नमस्कार, मी डॉक्टर अजय वसंत रोटे. मी कमलनयन बजाज रुग्णालयाचा वैद्यकीय संचालक आहे आणि वरिष्ठ मधुमेह तज्ज्ञ आहे. बजाज पल्स या आरोग्य प्रशिक्षण कार्यक्रमाच्या पुढच्या भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करताना मला अत्यंत आनंद होत आहे. आज आपल्यासोबत वरिष्ठ श्वसन विकार तज्ज्ञ डॉक्टर श्रीकांत सहस्त्रबुद्धे आहेत. नमस्कार सर. डॉक्टर श्रीकांत सहस्त्रबुद्धे हे वरिष्ठ श्वसन विकार तज्ज्ञ आहेतच, तसेच ते अतीव दक्षता तज्ज्ञ पण आहेत आणि न्यूट्रिशन किंवा आहार विषयक एक भारतीय संघटना आहे, त्या संघटनेचे ते प्रेसिडेंट इलेक्ट आहेत आणि त्यांना 24 वर्षाहून अधिक असा प्रदीर्घ अनुभव आहे. कमलनयन बजाज रुग्णालयामध्ये डॉक्टर श्रीकांत हे पूर्ण वेळ रुजू झालेले आहेत आणि रुग्णांच्या सेवेसाठी उपलब्ध आहेत. या त्यांच्या ज्या ज्या विषयामध्ये ते तज्ज्ञ आहेत त्या संदर्भातलं त्यांच्याकडनं आपण काही मार्गदर्शन आज जाणून घेऊया, काही विषयाबद्दल त्यांच्याकडनं माहिती घेऊया. मला आधी सर्वप्रथम आपल्याला हे विचारायचं आहे डॉक्टर श्रीकांत की श्वसन विकारांचं जे प्रमाण आहे त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल की श्वसन विकाराच्या आजारांची व्याप्ती कुठेपर्यंत वाढलेली आहे?
सर्वप्रथम धन्यवाद सर. तर भारतामध्ये आपल्याला माहिती आहे की वेगवेगळे श्वसनाचे आजार प्रचलित आहेत आणि अति पोल्युशन किंवा आपण जे म्हणतो प्रदूषण, त्याच्यामुळे जे जे आजार उत्पन्न झालेले आहेत, ज्यामध्ये इंडोर म्हणजे घरामधलं प्रदूषण आणि घराबाहेरचं प्रदूषण.
प्रदूषणामुळे बरोबर आहे.
जे आपल्याला माहिती आहे की भारतामध्ये ग्रामीण भाग बऱ्यापैकी प्रामुख्याने असल्यामुळे तिथे जे चुलीवर ज्या महिला स्वयंपाक करतात आणि तो जो धूर येतो त्यामुळे आजार होतो, ज्याला आपण सीओपीडी म्हणतो आणि बायोमास आम्ही म्हणतो, की जे सिगरेटच्या धुरापेक्षाही जास्त हानिकारक असतात आणि धोकादायक असतात.
प्रामुख्याने आहे, धोकादायक
आणि आपल्याला हे तर माहितीच आहे की अति वाहनं जी आता खूप जास्त बाहेर आपण वापरण्यात येतात, त्याच्यामध्ये जे प्रदूषण होतं, इंडस्ट्रीज आहेत किंवा दिल्लीसारख्या ठिकाणी तिथलं जे काही हवेचा जो काही प्रमाण आहे त्यामधलं पोल्युशन हे खूप आहे. तर ह्या पोल्युशनमुळे आणि ऑफकोर्स धूम्रपानामुळे हा आजार होतो, ज्याला आपण सीओपीडी म्हणतो. त्याबरोबर अस्थमा आहे किंवा अलर्जन रिलेटेड किंवा काही लोकांमध्ये आपण आता कबुतराचा खूप फेमस एक
बरोबर डिस्कशन वाचलं आपण.
त्याच्यामुळे श्वसनाचे त्रास, काही पक्ष्यांमुळे, प्राण्यांमुळे होणारे, त्यांचे विष्ठेमुळे होणारे श्वसनाचे त्रास, त्याचबरोबर कामामध्ये जिथे लोक कामाला जातात, की कोळशाच्या खाणी आहेत किंवा सिमेंट फॅक्टरी आहेत किंवा साखर कारखाने आहेत, त्यामध्येही आपल्याला हे दिसतं की त्याच्यामध्ये हे आजार दिसतात. आणि सर्वात महत्वाचा म्हणजे क्षयरोग, जो भारतामध्ये अतिशय कॉमन आहे, खूप जास्त आहे.
बरोबर आहे. अजूनही प्रचलित आहे. हा.
आणि त्याच्यामुळे इन्फेक्शनमुळे काही जे बदल होतात श्वासनलिकांमध्ये, आणि त्यामुळे पण ह्या दम्यांचे प्रकार आम्हाला बघायला मिळतात.
बरोबर. बरोबर आहे. म्हणजे थोडक्यात त्याची व्याप्ती अशी खूप मोठी अशी आहे आणि बऱ्याच लोकांना असे आजार होतात, त्यासाठी आपल्याला उपचार करावे लागतात. याच्याशी जो संबंधित थोडासा एक विषय आहे की खूप कॉमनली आपल्याकडे येणारे पेशंटचे जे सोबत आलेले व्यक्ती आपल्याला सांगतात की आमचा पेशंट घोरतो फार, घोरणं खूप कॉमन आहे आणि दुर्दैवाने की ही वैद्यकीय समस्या आहे याची जाणीव न ठेवता ते थोडंसं मस्करीचा विषय तो ऍक्च्युअली होतो. तर हे जे ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनिया आणि घोरणं प्रामुख्याने जे त्याचं लक्षण आहे, तर ते ऍक्च्युअली एक हृदयविकाराचा संबंधित धोकादायक घटक आहे असं आपल्याला संशोधनाने लक्षात आलेलं आहे. वाढतं मधुमेहाचं प्रमाण, लठ्ठपणा हा पण त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युट करतो. याबद्दल काय सांगाल ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनियाबद्दल?
अगदी बरोबर आहे. लोकांचा असा गैरसमज आहे की जो व्यक्ती रात्री घोरतो त्याला खूप चांगली झोप लागते आणि तो खूप दमलाय म्हणून घोरतो आणि कधी कधी तो घोरतो.
दमलाय. बरोबर.
तर हा गैरसमज आहे. माझ्या मते जो माणूस घोरतो त्याच्यामध्ये आपल्याला नक्कीच त्याच्या पुढे जाऊन त्याचं निदान होणं आवश्यक आहे.
बरोबर.
जसं तुम्ही म्हणले की याचा परिणाम शरीरावर दुष्परिणाम होत असतात, जेणेकरून आपल्याला त्याची वेळीच ती काळजी घेणं आणि त्याचं निदान करणं अपेक्षित असतं.
करेक्ट. हा, निदान करणं. बरोबर.
जसं की ब्लड प्रेशर आहे की हार्टचे प्रॉब्लेम्स आहेत, या समस्यांचा नक्कीच उद्रेक होऊ शकतो.
बरोबर. बरोबर.
आणि या इथे मी नमूद करू इच्छितो की कमलनयन बजाज हॉस्पिटलमध्ये जे आपण दम्याबद्दल बोलतो तर त्याच्यामध्ये आमचं डायग्नोसिस किंवा निदान करण्यासाठी कमलनयन बजाज हॉस्पिटलमध्ये पल्मोनरी फंक्शन टेस्ट म्हणजेच फुफ्फुसाचे विकारांचं निदान करण्याचं मशीन किंवा ब्रॉन्कोस्कोप, ज्याला आपण फुफ्फुसाचा एंडोस्कोप म्हणतो, आमच्याकडे ऑलिम्पसचा ब्रॉन्कोस्कोप आहे ज्याच्या आधारे आम्ही या आजारांचं खूप इफेक्टिव्हपणे आम्ही निदान करू शकतो.
बरोबर.
आणि ह्या घोरण्याकडे आपण जेव्हा बघतो तेव्हा ह्याचे जे दुष्परिणाम त्यावेळेला लक्षात येत नाही आणि अतिलठ्ठपणा म्हणा किंवा ह्या लोकांना त्याचं गांभीर्य अजून कळत नाही आणि ह्या रुग्णांनी स्पेशालिटी डॉक्टर किंवा स्पेशालिस्टकडे जाऊन त्यांचा एक ओपिनियन घेणं अपेक्षित आहे.
कळत नाही ते.
आणि इथे कमलनयन बजाज हॉस्पिटलमध्ये आम्ही पॉलिसोम्नोग्राफी म्हणजे स्लीप स्टडी, ज्याच्या आधारे या सगळ्या आजारांचं निदान आम्हाला इफेक्टिव्हली करता येतं.
हो. बरोबर.
जसं की श्वास रोखला जातोय का किंवा त्या घोरण्यामुळे खरंच ऑक्सिजनवर काही परिणाम होतोय का.
बरोबर आहे. बरोबर आहे.
आणि दिवसा ह्या जरी ती लोक नॉर्मल वाटली असली तरी रात्रीच्या त्या टेस्टमध्ये असं निदान होतं की त्यांना बऱ्यापैकी प्रॉब्लेम आहे आणि ऑक्सिजनचं प्रमाण कमीत कमी होऊन इव्हन 60 पर्यंत गेलेलं आपण बघतो.
बरोबर. गेलेलं बघितलं, बरोबर.
तर असे ऑक्सिजन कमी असायचं ज्याला आम्ही हायपॉक्सिया होतो म्हणतो, त्याचं निदान होणं किंवा त्याच्यामध्ये काही प्रकारचे अजून काही असे आजार आहेत का ज्याच्यामध्ये जे मेंदूमध्ये जे सेंटर असतं ते पण शिथिल होतं आणि असेचं पण डायग्नोसिस आपण ज्या हाय एंड आपल्या मशीनमध्ये करू शकतो.
शिथिल होतं. बरोबर बरोबर.
आणि त्याचबरोबर आम्ही त्यांना सल्ला पण देतो की याची उपचार म्हणजे काय, की तुम्ही याच्यामध्ये वजन कमी करणे, आहार नियमित घेणे, रोज साधारण 8 तास झोप घेणे, स्मोकिंग बंद करणे, धूम्रपान टाळणे आणि त्याचबरोबर काही औषधं आहेत आणि काही डिव्हायसेस आम्ही तोंडात लावायला देतो ज्याच्यामुळे त्याचे जे पुढचे जे परिणाम आहेत की जे शरीरावर खूप जास्त परिणाम होतील ते टळू शकतात.
बरोबर. अवॉइड, टाळणे, हा. दुष्परिणाम टाळू शकतो.
आणि ॲट the same time त्यांना आम्ही मशीन देतो ज्याला आम्ही सीपॅप म्हणतो की जे एका विशिष्ट वायूच्या प्रेशरनी ते आतमध्ये जातं आणि हे तो आजार ॲटलिस्ट कंट्रोलमध्ये राहू शकतो.
प्रेशर बरोबर. कंट्रोलमध्ये.
आणि जसं तुम्ही म्हणलात की आम्ही Kamalnayan Bajaj Hospital हॉस्पिटलमध्ये ॲडमिटेड पेशंट्समध्येच नाही तर जरी ते आमच्या हॉस्पिटलमध्ये घरी गेल्यानंतर आम्ही त्यांचं होम केअर पण सांभाळतो, ज्याच्याने आम्हाला त्यांना ऑक्सिजन देता येतो का, त्याचं मॉनिटरिंग होतंय का, त्यांना नेब्युलायझेशन देता येतं का, त्यांना कधी द्यायचं आणि कुठलं द्यायचं याचे पण आपण त्यांना सूचना किंवा कन्सल्टेशन देतो.
घरी जरी असतील बरोबर. करेक्ट. बरोबर बरोबर. इथे मला थोडं नमूद करावं असं वाटतं की ह्याच्यात हा जेव्हा प्रगत होतो आजार तेव्हा दिवसा झोप लागणे, कार्यक्षमता कमी होणे, नार्कोलेप्सी किंवा या सगळ्या गोष्टी आहेत हे खूप बघायला मिळतं.
राईट राईट राईट
म्हणजे इनफॅक्ट चांगली झोप लागणं हे आपल्या दुसऱ्या दिवशीच्या कार्यक्षमतेवर परिणामकारक असतं.
करेक्ट आहे, अगदी बरोबर,
त्याच्यामुळे हे फार महत्वाचं आहे की ज्यांना असं वाटतं की आपली कार्यक्षमता कमी झाली, दिवसासारखं झोपावं असं वाटतं, त्याच्यामुळे एक कारण हे असू शकतं की आपली रात्री शांत झोप होत नाही, म्हणून ह्याच्याकडे जरा लक्ष देणं गरजेचं आहे.
करेक्ट, ॲब्सोल्युटली, अगदी
दुसरं याच्याशी संबंधित आता तुम्ही खूप प्रगत तंत्रज्ञान बघितलेलं आहे, तुमचा अनुभव पण एवढा गाढा अनुभव आहे, तर जे अतिदक्षता विभागामध्ये जी उपचार पद्धती आणि जी प्रणाली आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही काय बदल अनुभवता आत्ताच्या नजीकच्या काळामध्ये?
बरोबर. सो हा जो काही कन्सेप्ट आहे आयसीयूचा तो जगामध्ये साधारण 1974-75च्या दरम्यान सुरू झाला. आपल्याकडे साधारण 90-92च्या दशकांमध्ये हा प्रचलित झाला आणि त्यामध्ये सलाईन देणं हा एक अतिशय सामान्य प्रकार मानला जातो.
सर्वसामान्य. हा.
हा की अतिदक्षता विभागामध्ये सलाईन देतात सगळ्यांना. तर सगळ्यांना सलाईन देणं अपेक्षित नाहीये. याच्यामध्ये हा जो काही एक विचारांमध्ये बदल घडलाय, ते खूपच आमूलाग्र बदल आहे की एका विशिष्ट प्रकारचं सलाईन किंवा तुम्ही द्रव पदार्थ आम्ही देतो, या प्रत्येकाला आम्ही डेक्स्ट्रोज, जसं तुम्ही मधुमेह तज्ज्ञ आहात आणि तुमच्यापेक्षा जास्त कोणाला त्याचं नॉलेज नसणार, पण डेक्स्ट्रोज किंवा साखर असलेलं द्रव कधी द्यायचं, ते नसलेलं द्रव कधी द्यायचं, किंवा शरीराला अनुसरून शरीरामधले जे घटक आहेत त्यासारखेच घटकांचं जे IV fluid किंवा आपण जे मिळतं जुळतं ते कधी द्यायचं आणि ते द्यायचं का नाही आणि ते द्यायचं तर किती द्यायचं, तर ते एक औषध म्हणून सलाईनकडे बघण्याचा दृष्टिकोन हा बदल झालाय.
बरोबर. येस. बरोबर. मिळतं जुळतं जे त्याचे असतात. हा. बरोबर.
नंबर 2, मला असं वाटतं की आम्ही आधी स्टेथोस्कोप, डॉक्टर म्हणजे स्टेथोस्कोप आणि जे समीकरण आहे, परंतु गेल्या काही वर्षांमध्ये असं आम्हाला दिसलंय की सोनोग्राफी ICU मध्ये ही अतिशय महत्वाची आहे आणि वरपासून ते खालपर्यंत त्याचा उपयोग होतो.
आयडेंटिटी. हा. बरोबर.
उदाहरणार्थ फुफ्फुसामध्ये न्यूमोनिया आहे का, का ते पाणी आहे हृदयाच्या फेलियरमुळे, किंवा पोटामध्ये लिव्हरमध्ये काही झालंय का, किंवा किडनीमध्ये काही झालंय का, तर ह्या गोष्टींमध्ये जेव्हा प्रगल्भता येते आमच्या अनुभवावरनं, जेव्हा आम्ही स्वतः ते करायला लागतो तेव्हा वेळेचा उपयोग होतो आणि रेडिओलॉजिस्ट जे बिझी असतात आणि ओपीडीच्या पेशंटमध्ये त्यांना त्यांचं काम ते करत असतात, त्यामुळे त्यांना यायला उशीर होतो, त्यामुळे पेशंटचं निदान उशिरा होतं.
हम्म हम्म. हम्म.
तर ह्या सगळ्याचा मार्ग म्हणून सोनोग्राफी, ज्याला आम्ही पोकस म्हणतो, जे तुम्ही मला सांगत होतात काही वेळापूर्वी की पॉइंट ऑफ केअर, की तिथल्या तिथे.
हम्म. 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 हा.
आणि परत पुन्हा मला इथे सांगायला खूप आनंद होतोय की कमलनयन बजाज हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक सोनोग्राफी मशीन ICU मध्ये स्थित आहे आणि त्याचा आम्ही 24 तास कुठलाही नवा पैसा खर्च न करता पेशंटला आम्ही त्याच्या चांगल्यासाठी आम्ही वापरू शकतो.
बरोबर. स्थित आहे. वापर करतो त्याचा. बरोबर आहे. वापर करतो. बरोबर.
आणि याबरोबर अजून मशिनरी, आपण म्हणतो की ICU मध्ये आम्ही मशीन मशीन बोललं जातं, पण मला असं वाटतं जे मशीन खरंच पेशंटला जीव वाचवायला कामाला येईल त्याबद्दल जर आपण बोललो तर काहीच हरकत नाहीये.
बरोबर.
आणि त्याच्यामध्ये एक्मो नावाचं जे आम्ही मशीन वापरतो आणि कमलनयन बजाज हॉस्पिटलमध्ये हे एक्मो मशीन स्थित आहे, आमच्या हॉस्पिटलमध्ये ते स्थित आहे.
हम्म.
आणि त्याचा वापर ज्या रुग्णांमध्ये ऑक्सिजनची कमतरता असते त्यामध्ये कृत्रिम फुफ्फुस म्हणून त्याचा वापर केला जातो.
हम्म. बरोबर आहे.
ती अतिशय अत्याधुनिक यंत्रणा आहे ज्यामध्ये रक्त काढून ते रक्त शुद्धीकरण केलं जातं आणि पुन्हा ते रक्त त्या शरीरामध्ये पाठवलं जातं.
बरोबर आहे.
त्याचबरोबर ज्याला कोणाला CPR म्हणजे आपण ज्या पेशंट कोलॅप्स होतात त्यांना
त्यांना जीवनरक्षक प्रणाली जी आपण वापरतो.
पूर्ण सपोर्ट करण्यासाठी पण ह्या एक्मो मशीनचा वापर होऊ शकतो.
बरोबर आहे.
ऍट the same time जे आपण सीओपीडी किंवा जे दमा, धूम्रपानामुळे जो दमा होतो, ज्यामध्ये कार्बन डायऑक्साईड हा नको असलेला गॅस जेव्हा खूप जास्त वाढतो, तो पण गॅस आपण ह्या मशीनद्वारे काढू शकतो. आणि याचं भान हॉस्पिटलनी ठेवलेलं आहे की हे किती पेशंटला आर्थिकदृष्ट्या त्याचा ताण न बसता आणि त्यांच्या बेनिफिटसाठी किंवा त्यांच्या उपयुक्ततेसाठी कसा वापर होईल, हा आपण त्याचा विचार करतो.
न बसता, हा. एकदम योग्य सांगितलं आपण. ECMO machine, functional ECMO machine असणारं कमलनयन बजाज रुग्णालय एकच रुग्णालय आहे आपल्या विभागामध्ये. आणि जसं आपल्याकडे हृदय प्रत्यारोपण झालेलं आहे ऑलरेडी आणि आता फुफ्फुसाचं प्रत्यारोपण लवकरच करणार आहोत आपण. आपल्याकडे बाकी पण बरेच प्रत्यारोपण नियमित होतात. हृदय आणि फुफ्फुसांच्या प्रत्यारोपणासाठी इक्मो मशीन असणं गरजेचं आहे, तर ते आपण ऑलरेडीच कमलनयन बजाजने ते घेऊन ठेवलेलं आहे. या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. दुसरं असं की बरेचदा जेव्हा एखादा रुग्ण व्हेंटिलेटरवर जातो किंवा त्याला व्हेंटिलेटर लावावं लागतं, अशा वेळेस बरेच त्या बाबतीत असे गैरसमज पसरलेले असतात की आवश्यकता होती का, मग आता तो बाहेर येईल का नाही. याबद्दल काय सांगाल, या गैरसमजांबद्दल?
ओके, हा पण अतिशय चांगला प्रश्न आहे की एकेकाळी असं होतं की व्हेंटिलेटर म्हणजे पेशंट आता वाचणार नाही, असा गैरसमज होता.
हे बरोबर आहे,
पण आता जसं अनेक विभागांमध्ये जी काही आधुनिकता आलेली आणि विचारांमध्ये जे काही एक वैचारिक आपल्या याच्यामध्ये बदल झालेले आहेत, त्यामध्ये व्हेंटिलेटरमध्येही झालेले आहेत आणि त्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा खूप जास्त प्रमाणात वापर होतोय.
बरोबर
आणि त्यामुळे एकदा व्हेंटिलेटर लावल्याने त्या व्हेंटिलेटरच्या साह्याने आम्ही त्या रुग्णाला किती लवकर बाहेर काढू शकतो, यामध्ये 2-3 गोष्टी आहेत गैरसमज जे आपण म्हणतो की एकदा व्हेंटिलेटरवर गेला म्हणजे तो कायमचा गेला असं नसतं.
होतोय आता.
त्याच्यामध्ये या सगळ्याच्या आधारे आणि तंत्र शिकून आलेल्या व्यक्तींमधला जो काही बदल झालेला आहे आणि त्याच्यामध्ये खूप जास्त गेल्या 10 वर्षात मला असं वाटतं ट्रेनिंग कोर्सेस म्हणा किंवा हे जे काही फेलोशिप्स आहेत त्यामध्ये खूप जास्त मनुष्यबळ आम्हाला आपल्याला उपलब्ध आहे जे क्वालिफाईड आहे.
उपलब्ध आहे आता
आणि अगेन मला असं वाटतं मी इथे सांगू इच्छेन की कमलनयन बजाजमध्ये क्वालिफाईड डॉक्टर्स वर जास्त भर दिला गेलेला आहे आणि राऊंड the clock 24 तास ते उपलब्ध अतिदक्षता विभागामध्ये असतात.
आणि राऊंड the क्लॉक असतात क्वालिफाईड डॉक्टर्स.
हा अतिशय मोठा दिलासा देणारी ही गोष्ट आहे एका रुग्णाच्या नातेवाईकाला.
बरोबर बरोबर आहे.
तर अशा प्रकारे व्हेंटिलेटर आम्ही हाताळतो. नंबर 2, व्हेंटिलेटर एकदा व्हेंटिलेटर लागला म्हणजे खूप जास्त पैसा त्या रुग्णाला लागणार, हा एक गैरसमज असतो. तर तो तसा नाहीये. कमलनयन बजाज हॉस्पिटलमध्ये हा कटाक्षाने प्रयत्न आहे की कसं आपण त्या पेशंटला केअर करू, आर्थिकदृष्ट्या मदत करू आणि त्या दृष्टीने आपण त्याला आता जिथे आवश्यकता आहे आणि जिथे वेळ लागणार आहे तिथे तर कोणी काही करू शकत नाही, डॉक्टरही काही करू शकत नाही.
हा, आर्थिकदृष्ट्या त्याला कसं मदत होईल या दृष्टीनं.
तर 2-2 आठवडे, कदाचित कधी कधी एक एक महिना पण रुग्ण व्हेंटिलेटरवर जाऊन परत घरी गेलेला आहे.
परत घरी गेलेला.
त्यामुळे इतके दिवस व्हेंटिलेटर लागला म्हणजे तो कधी घरी जाणार नाही असंही बरोबर नाही. आणि नॉन इन्व्हेसिव्ह व्हेंटिलेटर जसं आपण बोलत होतात की नळी न टाकता मास्कनी व्हेंटिलेशन देणे किंवा सीपॅप देणे, ह्या पण अत्याधुनिक ज्या उपचार पद्धती आहेत त्या कमलनयन बजाज हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहेत.
हो. उपलब्ध आहे. हाय फ्लो नेझल ऑक्सिजन पण आहे आपल्याकडे. करेक्ट, खूप चांगलं सांगितलं तुम्ही. आता आणखीन एक थोडासा याच्याशी निगडीत भाग आहे, तो आहे आहार, जो अतिदक्षता विभागात असलेले आंतररुग्ण किंवा ज्यांना श्वसन मार्गाचा विकार आहे असे रुग्ण, अशा लोकांमध्ये आहाराचं बरेचदा दुर्लक्षित भाग असतो त्याच्यात. आणि आपल्याला असं लक्षात आलं की प्रथिनांची आपल्याकडे बरेचदा कमतरता असते, मायक्रोन्युट्रियन्सची कमतरता असते आणि ह्या आजारातनं रिकव्हर होण्यासाठी आपल्याला त्याचा सपोर्ट आवश्यक असतो. याबद्दल काय सांगाल, या आहार पद्धतीबद्दल?
बरोबर आहे सर, तुम्ही म्हणल्यासारखं नुसता आजार महत्वाचा नाहीये आणि मग त्याला जे फ्युएल म्हणा आपण किंवा एनर्जी लागते, ती एनर्जी असल्याशिवाय तो आजार बरा होणार नाही.
बरोबर आहे.
तर यामध्ये मी पेशंट्सना 3 कॅटेगरीमध्ये आपण डिवाइड करू शकतो की जे रुग्णांना खूप मोठ्या मोठ्या शस्त्रक्रिया करायच्या आहेत, जसं की पोटाचे शस्त्रक्रिया आहे किंवा कर्करोगाची शस्त्रक्रिया आहे किंवा किडनीची शस्त्रक्रिया आहे किंवा इव्हन हार्टची शस्त्रक्रिया आहे, बायपास सर्जरी.
करावं लागलं. हा.
दुसरं म्हणजे ICU मध्ये ते ऑपरेशन नंतर किंवा शस्त्रक्रियेनंतर येणार आणि मग ते तिथे ऍडमिट होणार, किंवा अतिदक्षता विभागात आलेले बाकीचे रुग्ण ज्यांना मेंदूचे प्रॉब्लेम्स आहेत किंवा पोटाचे किंवा किडनीचे किंवा फुफ्फुसांचे. आणि ऑफकोर्स ते रुग्ण जेव्हा आयसीयूच्या बाहेर जातील किंवा ते घरी जातील, तर अशा तिन्ही फेजेसमध्ये किंवा तिन्ही टप्प्यांमध्ये हा आहार महत्वाचा असतो. आणि त्यांना बिल्डअप करण्याचं महत्वाचं असतं की बाबा त्यांना आधीपासून जर त्यांना मालन्यूट्रिशन असेल किंवा प्रोटीनचं त्यांचा इंटेक कमी असेल, जसं आपण साधारण 1.3 to 1.5 किंवा अबाउट 2 grams per kg आपण जे प्रोटीन आम्ही सांगतो किंवा कॅलरीज, किंवा ते तोच रुग्ण किंवा एखादी मोठी शस्त्रक्रिया झाली आणि तो व्हेंटिलेटरवर गेला तर त्याचं एनर्जी रिक्वायरमेंट आपोआप वाढेल, तर ती कशी काउंट करायची. आणि यासाठी आपल्याकडे क्लिनिकल डायटिशियन किंवा आपण आहार तज्ज्ञ म्हणू, जे क्वालिफाईड आहेत, त्यांची आम्ही मदत घ्यायला पाहिजे आणि आम्ही ती घेतो.
आहार तज्ञ घेतो रेग्युलर.
आणि यामध्ये काहीही कमीपणा मला वाटला नाही पाहिजे की मी कन्सल्टंट आहे आणि मी कसं काय यांच्याशी बोलणार. पण मला असं वाटतं ह्या सगळ्या महत्वाच्या गोष्टी आहेत. ताटामध्ये जसं पोळी भाजी महत्वाची असते तसं पापड, लोणचं, कोशिंबीर, आमटी हे सगळं महत्वाचं आहे आणि ह्या सगळ्याचा आपण आहार तज्ज्ञ म्हणून वापर केला पाहिजे आणि त्याचं ज्ञान किंवा त्याचं मार्गदर्शन क्लिनिकल डायटिशियन कडून वेळोवेळी घेतलं पाहिजे आणि तो तसा आमचा अट्टहास असला पाहिजे. आणि कमलनयन बजाज हॉस्पिटलमध्ये ही संस्कृती आहे या हॉस्पिटलची की जिथे कुठे मदत घेण्याची आवश्यकता असते तिथे आम्ही घेतो.
संबंधित व्यक्तीने आपल्या टीममध्ये, चमूमध्ये आपण सामावून घेतो आणि सतत सर्वांनी मिळून पेशंटला लवकर रिकव्हर करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करतो. तुम्ही खूप महत्वाची माहिती सांगितली आज. आणि जसं आपल्या संस्कृतीमध्ये चांगलं श्वसन असणं हे फार प्रामुख्याने, म्हणजे बऱ्याच आजारांपासून दूर ठेवण्यासाठी आपण प्राणायामाचं महत्व बघितलेलं आहे, तर तसंच बाकीच्या आजारांबरोबरच श्वसन संबंधित, श्वसनासंबंधित जर काही आजार कोणाला असतील, काही मार्गदर्शन कोणाला हवं असेल तर कृपया डॉक्टर श्रीकांत सहस्त्रबुद्धे यांना कमलनयन बजाज रुग्णालयामध्ये आपण जरूर संपर्क करावा. आपण आज इथे आलात आणि आमच्या श्रोत्यांना, प्रेक्षकांना मार्गदर्शन केलं, त्याच्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
तुमचेही धन्यवाद.
Thank you.